नमस्कार, मी santosh Pawar, आवाज जनतेचा न्यूज लाईव्ह मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहतोय की रस्त्यावर रिक्षांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तरी आपण अ, रिक्षा चालव चालवणारे राजेंद्र पवार आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी आपण थोड्याशा गप्पा मारूयात. राजेंद्र पवार, नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, आज आज आपण बघतोय रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात युवकांनी रिक्षा घेतल्यात, तर युवकांनी रिक्षा घेतल्या पाहिजेत का नाही घेतल्या पाहिजेत?
आता रिक्षा त्यांनी नाही घ्यायला पाहिजे. रिक्षा आता भाडे कमी भेटायला लागले, धंदा कमी झाला आहे. आता मेट्रो चालू झाली, लांबची भाडी भेटत नाही. त्याच्यामुळं आता रिक्षाचं बी प्रमाण जास्त वाढल्यामुळे आता रोजगार कमी झाला. पहिला हजार व्हायचा, आता पाचशे पण होत नाही. त्याच्यामुळं आता रिक्षाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं धंदा काय आता पहिल्यासारखा राहिला.
बरं, तुम्ही किती वर्षापासून रिक्षा चालवताय?
आता पाच वर्ष झाले मला, जसं परमिट काढलं तसं नवीन गाडी घेतल्यापासून आता पाच वर्ष झाले.
गाडी कॅशमध्ये घेतली होती का फायनान्स केलं?
नाही, लोनवरती.
लोनवरती गाडी घेतली होती. आणि राजेंद्र पवार यांचं असं म्हणणं आहे की आता रिक्षा खूप रस्त्यावर वाढल्यामुळे धंदा कमी झालाय. पहिला त्यांचा हजार रुपये धंदा व्हायचा, तर आता तो धंदा कमी झालाय. तर तरी पण अं, रिक्षांची संख्या जास्तच वाढत चालली. कॅमेरामॅन अनिकेत जगतापसह मी santosh Pawar, आवाज जनतेचा न्यूज लाईव्ह, गहुंजे.